हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे मसाला आलू पुरी. त्यासाठी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जसा बारीक मोठा असेल तो घेऊ शकता. तर त्यानंतर बघा याच्यामध्ये ना अर्धा अर्धा कप ना मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी ना थोडं थोडं करूनच घालायचं, नाहीतर ना एकदाच घातलं ना हे पातळ होतं रव्याचं बॅटर, त्याच्यामुळं ना थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर रवा एक दहा मिनटासाठी भिजत ठेवलेला आहे. तर दुसऱ्या साईडला बघा एक बटाटा उकडून घेतले आणि वरली साल काढून घेतली. आता ही बटाटा खिसून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा ना ओवा क्रश करून घातलेला आहे. ओवा घालून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही लाल तिखटही वापरू शकता किंवा हिरवी मिरचीही घालू शकता. त्यानंतर बघा चिली फ्लेक्स घालून झाल्यानंतर थोडेसे जिरे घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता हे ना सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे सगळं ना एकजीव झालेलं आहे आणि एक दहा मिनटंही झालेली आहेत आणि रवाही चांगला भिजलेला आहे, बघू शकता. आता ही रवा घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि ह्याला चांगलं असं ना एक दोन मिनटं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर बघा आता याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं ना तेल घालून घ्यायचं आहे. तर आता इथं मी तेल घालून घेतले. आता तेल घालून झाल्यानंतर बघा याच्यामध्ये ना मी एक वाटीभर ना गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. तर अर्धा वाटी मी इथं घालून घेतलेला आहे आणि अर्धा वाटी नंतर घालणार आहे, म्हणजे ना जसं लागेल तसं ना मग घालून घेणार आहे. तर बघा आता पीठ घालून झाल्यानंतर चांगलं असं ना मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ना पुरीसाठी जसं ना घट्ट असं पीठ लागतं ना, त्याच्यामुळं चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर आता बघा थोडं थोडं पीठ घालून ना चांगलं असं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल लावून घेतलं आणि ह्याला ना चांगलं असं ना मऊ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे छान असं ना मऊ करून झालेलं आहे. तर आता मी ना याच्यावर ताट झाकून एक दहा मिनटासाठी ठेवून देणार आहे भिजण्यासाठी. तर एक दहा मिनटं झालेले आहेत आणि छान असं ना पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता याचे ना छोटे छोटे मी अगोदर ना गोळे करून घेत आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी ना मैदाही वापरू शकता बघा, पण ना एकदम हेल्दी बनवायचं आहे आपल्याला, म्हणून ना मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर बघा आता ना छोट्या छोट्या ना लाट्या आणि ना आता ह्याला छान असं ना किचन कट्ट्यावरच मी लाटून घेणार आहे. तुम्ही पोळीपाटावर बी लाटून घेऊ शकता. तर बघा अगोदर ना मी अशा गोळे करून ठेवते अगोदर. तर आता बघा एवढे गोळे झालेत, एक दहा बारा गोळे झालेत. आता ह्याला ना पिठामध्ये थोडंसं डीप करून घेणार.
आणि छान अशी ना पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त पातळी नाही, जास्त डब्बलही नाही, अशी ना छान लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता मी जास्त मोठ्याही करणार नाही आहे, तेवढ्याच छोट्या छोट्या पुऱ्या बनवणार आहे. पुऱ्या जास्त मोठ्या चांगल्या वाटत नाहीत, त्यामुळं ना छोट्याच पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता बघू शकता याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता दुसऱ्या साईडला बघा कढई ठेवलेली आहे आणि तेल ठेवलं आहे गरम करायला. आता तेल चांगलं ना गरम होऊ द्यायचं आहे. थंड तेलामध्ये पुरी सोडली ना फुगत नाही पुरी, त्याच्यामुळं ना तेल थोडंसं ना जास्तच गरम करून घ्यायचं आहे. तर एकदा तेल गरम झालं की पुन्हा मीडियम गॅसवर याला चांगलं तळून घेऊ शकता. तर चांगलं तेल तळलेलं नाही, त्याच्यामुळं बघा पुरी फुगली नव्हती. त्यानंतर तेल जसं जसं तापत गेलं आणि याच्यावरनं मस्त असं मी तेल मारून घेतलेलं आहे आणि बघू शकता पुरी किती छान अशी ना फुगलेली आहे. बघू शकता एकदम मस्त अशी रेसिपी आहे. तुम्हाला माझ्या अशा साध्या सोप्या रेसिप्या आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर बघा याला ना सोडल्यानंतर असं तेल मारून मारून ना छान अशा ना पुऱ्या फुगवून घ्यायच्या आहेत. तर बघा बघ याच पद्धतीनं ना मी सगळ्या पुऱ्या करून घेणार आहे. आणि याच्यासोबत ना मी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तुम्ही याच्यासोबत छोले हे खाऊ शकता किंवा पनीरची भाजी पण खाऊ शकता, खूप छान लागते. तर याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक एक पुरी चांगली अशी ना टम्म फुगलेली आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला मी पुरी तोडून दाखवते. बघू शकता पूर्णपणे मसाला चांगला असा ना पुरीमध्ये मिक्स झालेला आहे आणि एकदम भारी अशा टम्म.